नमस्कार, मी सध्या आहे मुंबई Nashik हायवेवरील गोंदे आणि पाडळे गावाच्या दरम्यान. तुम्ही बघताय या इथे कित्येक वर्षापासून हे रस्त्याचं काम चालू आहे. म्हणजे येथून जाणाऱ्या प्रत्येकाला हा विचार आहे डोक्यामध्ये की नक्की या रोडचं काम कसं चालू आहे. मी यासाठी असं म्हणतोय कारण यांचं काम कधी गोंद्याला चालू असतं, तर कधी पाडळीला चालू असतं, तर कधी वेगळ्याच ठिकाणी चालू असतं. म्हणजे यांनी एकही पट्टा हा पूर्णपणे केलेला नाही कामाचा. यामुळे होतंय काय की ऍक्सिडेंट वाढलेत, लोकांचे जीव जात आहे, ट्रॅफिकचा सामना करावा लागतोय. मला सांगायचं एवढंच आहे की तुम्ही ना कोणत्याही एका साईडच्या रोडचं काम पूर्ण करा, म्हणजे तो रोड वाहतुकीसाठी चालू होऊन जाईल. My ghoti my dreams कडून ही कळकळीची विनंती आणि मागणी आहे की लवकरात लवकर या रोडचं काम पूर्ण करा, जेणेकरून अपघात कमी होतील. धन्यवाद.